हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या शनिवार 3 जानेवारीच्या एपिसोडमध्ये एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आले आहेत. सगळ्यात आधी तर सरकार सखी सदन चाळीमध्ये पोहोचली आणि तिने चाळीतील लोकांना ऑफर दिली की तुम्हाला जी किंमत हवी असेल ती किंमत मी द्यायला तयार आहे, पण ही चाळ तुम्ही मला द्या. या चाळीवर मी आलिशान मॉल बांधणार आहे आणि मग माझ्याकडून जे पैसे तुम्हाला मिळतील त्या पैशांच्या जीवावर तुम्ही स्वतःचे फ्लॅट घेऊ शकतात, आलिशान फ्लॅटमध्ये राहायला जाऊ शकतात, आनंदात राहू शकतात. पण चाळीतील लोकांनी यासाठी नकार दिला आणि मग सखीने सरकारला चांगलंच सुनावलं की जोपर्यंत मी या चाळीत आहे तोपर्यंत तुला ही चाळ घशात घालू देणार नाही, तुझं स्वप्न कधीच पूर्ण होऊ देणार नाही. त्यामुळे सरकार खूप चिडली आहे आणि आता चक्क कान्हाचा बर्थडे, उद्या कान्हाचा वाढदिवस आहे आणि हे सरकारला समजलंय. त्यामुळे सरकारने वाढदिवसाच्या दिवशीच कान्हाचा जीव घ्यायचं ठरवलंय. कान्हासाठी तिने एक मोठी मशीन गन, एक मोठी रायफल बाहेर काढली आहे. मग आता खरंच कान्हाचा जीव सरकार घेणार का हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर फ्रेंड्स, आजच्या एपिसोडच्या सुरुवातीलाच सखी ही सरकारच्या बंगल्यावर आलेली असते आणि सरकारला म्हणते, सरकार मला पैसे द्या, माझा कान्हा खूप जखमी आहे, त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी मला पैशांची गरज आहे. तेव्हा सरकार तिच्यासमोर प्रॉपर्टीचे पेपर्स ठेवते. सखी या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करते आणि सरकार तिला पैसे देते. परंतु त्याच वेळेस सखी ही खडबडून जागी होते, कारण हे सगळं तिचं स्वप्न असतं की सखी सदन चाळीमध्ये भूकंप आलाय, संपूर्ण चाळ जमीनदोस्त झालीये आणि कान्हा खूप जखमी झालाय. ती सरकारकडे पैसे मागायला गेली. हे सगळं तिचं स्वप्न असतं आणि ती झोपेतून उठते आणि म्हणते, नाही, मी त्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर कधीच सह्या करणार नाही, मी सरकारचा प्लॅन यशस्वी होऊ देणार नाही. आणि तिचा हा आरडाओरडा ऐकून कान्हासुद्धा झोपेतून उठतो, सखीजवळ येतो आणि विचारतो, काय झालं सखी मॅडम, तुम्ही एवढ्या का घाबरल्या? तर सखी म्हणते, कान्हा आपल्या चाळीत भूकंप आलाय, सगळं जमीन दोस्त झालंय, तुला सुद्धा खूप लागलंय, चल लवकर इथून. तर कान्हा सखीला भानावर आणतो आणि म्हणतो, सखी मॅडम डोळे उघडा, आजूबाजूला नीट बघा, हे सगळं तुमचं स्वप्न होतं, सखी सदन चाळ ही सुखरूप आहे आणि मला तुम्हाला कोणाला काहीच नाही झालंय. तेव्हा सखीला समजतं की हे सगळं तिचं स्वप्न होतं. तेव्हा सखी खूप घाबरलेली असते आणि म्हणते, कान्हा पण माझं हे स्वप्न खरं होऊ शकतं, या चाळीचं काही खरं नाहीये, ही चाळ जमीनदोस्त होऊ शकते, सगळं उद्ध्वस्त होऊ शकतं. कान्हा सखीला शांत करतो आणि म्हणतो, सखी मॅडम माझ्यावर विश्वास ठेवा, जोपर्यंत हा कान्हा आहे ना तोपर्यंत या चाळीला काहीच होणार नाही, ही चाळ अशीच उभी राहील, सगळे आनंदात राहतील आणि हे माझं तुम्हाला प्रॉमिस आहे, कान्हाच प्रॉमिस. सखी त्याला विचारते, पण खरंच असं होईल का? तू तुझं प्रॉमिस पाळशील ना? कान्हा म्हणतो, तुम्हाला तुमच्याच भाषेत सांगायला हवं, तुम्हाला तुमचीच भाषा कळते ना, तुम्ही इंग्लिश टीचर आहात. असं म्हणून तो सखीच्या ब्लॅकबोर्डजवळ जातो आणि या ब्लॅकबोर्डवर चक्क असं लिहितो, Sakhi Sadan chawl will remain always. Sakhi हे वाचते आणि स्माईल करते. ती कान्हाला म्हणते, कान्हा तुझ्यात प्रगती आहे, छान लिहिलंय, पण एक चुकलंय, ऑलवेज नसतं फॉर एव्हर असतं. तर कान्हा म्हणतो, हो हो, म्हणजे मी कितीही चांगलं लिहिलं ना तरी तुम्ही माझ्या चुकाच काढणार, चांगल्याचं कौतुक नाही करणार, थोडं चुकलं की ती चूक काढणार आणि मला बोलणार, ठीक आहे लिहितो फॉर एव्हर. असं म्हणून कान्हा हा जाणून बुजून फॉर एव्हरचं स्पेलिंग चुकीचं लिहितो, FOREVER. सखी त्याला म्हणते, फॉर एव्हरचं स्पेलिंग चुकलंय, तू ना एखाद्या लहान मुलासारखाच आहे, तुझ्या हाताला पकडून गिरवावं लागतं, त्याशिवाय तू नाही सुधरायचा. तर कान्हा म्हणतो, ठीक आहे मग माझा हात पकडून मला शिकवा तुम्ही. सखीसुद्धा यासाठी हो म्हणते. ती कान्हाजवळ येते, कान्हाचा हात पकडते आणि हे स्पेलिंग नीट करते, शब्द बरोबर लिहिते. कान्हा आणि सखी एकमेकांकडे प्रेमाने पाहत असतात आणि दोघेही एकमेकांच्या डोळ्यात हरून जातात, एकमेकांकडे खूप प्रेमाने पाहत असतात. म्हणजे एकूणच सखी सदन चाळीत आल्यानंतर कान्हा आणि सखीमधलं अंतर कमी होईल असं आपल्या सर्वांना वाटलं होतं आणि तसंच घडतंय. सखी आता सगळ्या जुन्या गोष्टी विसरून पुन्हा एकदा कान्हाच्या प्रेमात पडतीये. कान्हा तर तिच्या प्रेमात आहेच, हे दोघेही एकमेकांवर खूप प्रेम करताय एवढं मात्र नक्की. तर दुसरीकडे सरकारच्या बंगल्यावर सगळे डायनिंग टेबलवर येऊन बसतात. गौतम सुद्धा येतो, त्याच्या डोक्याला पट्टी असते. हे पाहून परशुराम विचारतो, गौतम तुझ्या डोक्याला काय लागलंय? तर गौतम सांगतो, काही नाही, काल मी पडलो होतो ना, थोडंसं लागलंय. त्याच वेळेस सरकार तेथे येते. सरकारला पाहून परशुराम आणि मीनाक्षी उभे राहतात, पण गौतम सुद्धा उभा राहतो. आजपर्यंत आपण पाहिलंय सरकार आल्यावर सगळे उभे राहायचे, पण आजपर्यंत गौतम कधीच उभा राहत नव्हता. पण आता सरकारने त्याला कुल्फीच्या जीवाची धमकी दिली आहे, त्यामुळे घाबरून गौतम सुद्धा उभा राहिलाय. आणि गौतमला उभं राहिलेलं पाहून सरकारला खूप आनंद होतो, ती स्माईल करते. तर परशुराम आणि मीनाक्षीला मात्र आश्चर्य वाटतं की आजपर्यंत गौतम सरकारला कधीच घाबरला नव्हता, ती आल्यावर कधीच उभा राहिला नव्हता आणि अचानक हा बदल कसा घडला हाच प्रश्न या दोघांना पडतो आणि दोघे एकमेकांकडे पाहतात. सरकार खाली बसते, सगळेजण खाली बसतात. तेव्हा सरकार ही गौतमकडे पाहत असते, पण सरकारला नजर देण्याची गौतममध्ये हिंमतच नसते. सरकार पेपर वाचू लागते, तर पेपरमध्ये चक्क कामत एम्पायरबद्दल एक बातमी छापलेली असते. नाव मोठं पण लक्षण छोटं. कामत एम्पायर्समधील कामगारांचे पगार महिन्यांपासून थकीत. ही बातमी वाचून सरकारला जबर धक्काच बसतो. सरकार खूप चिडते. तेव्हा परशुराम विचारतो, काय झालं सरकार, अशी कोणती बातमी छापली आहे की तुम्ही एवढ्या टेन्शनमध्ये आलात? तर सरकार रागारागाने हा पेपर परशुरामच्या तोंडावर फेकून मारते आणि चिडून म्हणते, कमीत कमी वाचता तर येत असेल ना तुला, तर ही बातमी वाच, नाहीतर तू काहीच कामाचा नाहीये. या डायनिंग टेबलवर बसतो आणि फुकटचं खातो फक्त. आपल्या कामगारांचे पगार अनेक महिन्यांपासून थकीत आहे. ही बातमी आता पेपरमध्ये सुद्धा आली आहे. मी हे कामत एम्पायर एवढ्या मेहनतीने मोठं केलंय आणि आपली किती बदनामी होतीये. तुला एक काम सांगितलं होतं, सखी सदन चाळीमध्ये जाऊन सखीकडून त्या पेपर्सवर सह्या आण, पण तुला तेवढंही काम जमलेलं नाहीये. चल आत्ताच्या आत्ता तिकडे. असं म्हणून सरकार आणि परशुराम सखी सदन चाळीत जायला निघतात. तर इकडे सखी सदन चाळीमध्ये मात्र चाळीतील सगळी लहान मुलं मस्त आंधळी कोशिंबीर खेळत असतात. सखीसुद्धा त्यांना जॉईन करते. सखी म्हणते, ए मला हा खेळ जमतो बरं का, पण मला ही सखी सदन चाळ माहीत नाहीये, मी येथे नवीन आहे ना, उगाच मी कोठे धडकायचे, त्यामुळे पट्टी नीट बांधा. तर मुलं म्हणतात, सखी दीदी काळजी करू नको, तुला नक्की जमेल. आणि ही मुलं सखीच्या डोळ्यावर पट्टी बांधू लागतात. तेवढ्यात कान्हा तेथे येतो आणि विचारतो, काय चाललंय तुमचं? तर हा लहान मुलगा सांगतो, आम्ही मस्त आंधळी कोशिंबीर खेळतोय, सखी दीदी सुद्धा आमच्याबरोबर खेळतीये. सखीला लहान मुलांबरोबर असं खेळताना पाहून कान्हाला खूप आनंद होतो. तेवढ्यात किरण तेथे येतो आणि कान्हाला म्हणतो, सखी चाळीत चांगलीच रमलीये, सगळ्यांवर किती प्रेम करते, लहान मुलांवर तर तिचं विशेष प्रेम आहे, पहा सगळ्यांबरोबर खेळतीये. कान्हा म्हणतो, हो तेच पाहतोय मी. तो सखीजवळ येतो आणि विचारतो, काय सखी मॅडम, आंधळी कोशिंबीर खेळताय का, पण जमेल का तुम्हाला? तर सखी म्हणते, का नाही जमणार, मी या खेळाची एक्सपर्ट आहे, मला कोणीच नाही हरू शकत. तर कान्हा म्हणतो, एवढा ओव्हर कॉन्फिडन्स, तर तुम्हाला चॅलेंज आहे, तुम्ही जर मला पकडून दाखवलं ना तर तुम्ही जे म्हणाल ते मी तुम्हाला देईल. सखी म्हणते, मला चॅलेंज देतोय, खूप मोठी चूक केली आहे, पहा मी तुला पकडून दाखवते. कान्हा म्हणते, पाहतोय. आणि कान्हा हा सखीला गोल गोल फिरवतो आणि तिच्या मागे पुढे धावू लागतो आणि सखी त्याला पकडण्याचा प्रयत्न करू लागते. सगळ्यांना खूप आनंद होतो. लहान मुलं सखीला सांगत असतात, सखी दीदी या बाजूला, त्या बाजूला, मागे पुढे. आणि कान्हा हा सखीच्या सगळ्या बाजूने फिरत असतो आणि सखी त्याला शोधण्याचा प्रयत्न करत असते. या दोघांचा हा खेळ खूप रंगात आलेला असतो. सखीच्या चेहऱ्यावर स्माईल असते, कान्हा हसत असतो. कान्हा तिच्यापासून वाचण्याचा प्रयत्न करतो की सखीने मला पकडायला नको. हे सगळे खूप खुश असतात. पण त्याच वेळेस तेथे एक मोठी चारचाकी गाडी येऊन उभी राहते आणि या गाडीतून परशुराम आणि सरकार खाली उतरतात. त्यांना पाहून कान्हा हा गप्प बसतो. सगळेजण शांत होतात. सरकार पुढे येते आणि सखी ही चक्क सरकारचाच हात पकडते. सखीला वाटतं तिने कान्हाला पकडलंय आणि ती म्हणते, पाहिलं का, पकडलं ना तुला. आणि सखी ही डोळ्यावरील पट्टी काढते, पण सरकारला पाहून तिला जबर धक्काच बसतो. सरकार अचानक इथे कशी, हा प्रश्न सखीला पडतो. सरकार मात्र कान्हाकडे रागारागाने पाहू लागते. या कान्हाला मी येथे काय करायला पाठवलंय आणि या कान्हा सखीबरोबर आंधळी कोशिंबीर खेळत बसलाय. त्यामुळे कान्हा नजर खाली झुकवतो. सरकार आलीये हे पाहून चाळीतील सगळी माणसं तेथे जमतात आणि सरकारला पाहून चांगलेच घाबरतात. सरकार येथे कशाला आलीये हाच प्रश्न सगळ्यांना पडतो. सखी सरकारला विचारते, आई सॉरी सरकार, तू येथे कशाला आलीये? तर सरकार ही सगळ्या लहान मुलांना म्हणते, तुम्हाला वरळी सी फेसला जायचंय का? ती परशुरामला म्हणते, परशु, या लहान मुलांना खेळून खेळून खूप घाम आलाय, त्यांना वरळी सी फेसला ने आणि मस्त फिरवून आण. सगळी मुलं ही सखीकडे पाहतात आणि विचारतात, सखी दीदी आम्ही जाऊ का? तर सखी म्हणते, नाही नाही, मी तुम्हाला संध्याकाळी चौपाटीला घेऊन जाईल, आता तुम्ही सगळे अभ्यास करायला जा. मुलं हो म्हणतात आणि अभ्यासाला निघून जातात. तेव्हा सखी सरकारला विचारते, काय सरकार, तुम्ही अचानक येथे कशा? तर सरकार स्माईल करते आणि म्हणते, मी तुमच्या सगळ्यांशी बोलायला आलीये, दाभाडे कोठे? तर कान्हा सांगतो, दाभाडे मावशी बाहेर गेले आहेत. सरकार म्हणते, ठीक आहे, मला तुमच्या सगळ्यांशीच बोलायचं होतं. आणि ती चाळीतील सगळ्या लोकांना म्हणते, 2026 सुरू झालंय आणि आजसुद्धा तुम्ही या चाळीत राहताय, तुम्हाला काही प्रगती करायची की नाही? या घाणेरड्या वस्तीत राहताय जिथे 24 तास पाणी नाही, वॉशरूमची सोय नाही, चांगली हवा नाही, चांगलं लक्झरी जगणं नाही, पैसा नाही, कामधंदा नाही आणि तुम्हाला येथेच जगायचंय का? मी तुमच्यासाठी एक खूप भारी ऑफर घेऊन आली आहे. तुम्ही या ऑफरमुळे स्वतःच्या लक्झुरियस महागड्या आलिशान फ्लॅटमध्ये जाल, जेथे तुम्हाला सूर्यास्त सूर्योदय दोन्ही पाहायला मिळेल. तुमचं आयुष्य एकदम भारी होईल. 24 तास पाणी असेल, 24 तास लाईट असेल, स्वच्छता असेल, आनंद, सुख, समाधान, लक्झरी सगळं काही असेल. आणि हे ऐकून कान्हा आणि सखीला जबर धक्काच बसतो. त्यांना कळतच नाही की सरकार हे काय बोलतीये. सानप काका विचारतात, पण एवढ्या मोठ्या फ्लॅटमध्ये जायचं, अलिशान फ्लॅटमध्ये जायचं, त्यासाठी तर किती पैसे लागतील आणि आमच्याकडे पैसे कोठे? सरकार म्हणते, आत्ता तुम्हाला समजलं तुमच्याकडे पैसे नाहीये, पण हे पैसे मी तुम्हाला देऊ शकते ना. असं म्हणून सरकार या सगळ्या चाळीतील लोकांसमोर एक ब्लँक चेक सही करून ठेवते आणि म्हणते, हा घ्या ब्लँक चेक, या ब्लँक चेकमध्ये तुम्हाला हवी असेल तेवढी रक्कम लिहा आणि ही रक्कम तुमच्या चाळीची किंमत असेल. ही चाळ तुम्ही मला विका, त्यानंतर मी या चाळीवर एक आलिशान मॉल बांधणार, त्या मॉलमध्ये तुम्हाला परवडतील अशाच वस्तू मी विकायला ठेवेल, म्हणजे तुम्हाला सुद्धा या मॉलचा आनंद घेता येईल आणि ही चाळ विकून तुम्हाला जे पैसे मिळतील ना त्या पैशामध्ये तुम्ही स्वतःचे हक्काचे आलिशान फ्लॅट घेऊ शकता, मस्त आयुष्य एन्जॉय करू शकता, तेथे सगळ्या सोयी सुविधा असतील.
हे ऐकून सखी, कान्हा आणि चाळीतील लोकांना जबर धक्काच बसतो. सरकारला असं वाटतं की मी चाळीतील लोकांना इतके पैसे देतीये, ब्लँक चेक देतीये, म्हणजे चाळीतील लोक हसत खेळत तिची ही ऑफर स्वीकारतील. सरकार ही सानप काकाला म्हणते, घ्या ना चेक, तुम्हाला जी किंमत हवी आहे ती किंमत यामध्ये लिहा. पण सानप काका चेक घ्यायला नकार देतात. त्यानंतर सरकार ही किरण समोर चेक ठेवते, घे चेक. किरण सुद्धा चेक घ्यायला नकार देतो. सरकार चाळीतील बायकांसमोर हा चेक ठेवते, पण चाळीतील बायकासुद्धा हा चेक घ्यायला नकार देतात. त्यामुळे सरकारला खूप राग येतो. सरकार ही खूप चिडलेली असते. कान्हा आणि सखीकडे रागारागाने पाहते. तेव्हा सखी सरकार समोर येते आणि आंधळी कोशिंबीरचा कपडा स्वतःच्या हाताला गुंडाळते आणि म्हणते, वा सरकार वा, काय गेम शोधून काढलाय तुम्ही. म्हणजे मला तुम्हाला तुमच्या बंगल्यावर परत नाही आणता आलं, मला या चाळीतून तेथे नाही आणता आलं ना, म्हणून तुम्ही हा प्लॅन बनवला. मी तर चाळ सोडून येत नाहीये, म्हणून तुम्ही चाळ खरेदी करणार, मग ही चाळ जमीनदोस्त करणार, चाळ पाडून टाकणार, मग मला येथे राहताच येणार नाही. मी तुमच्या बंगल्यावर परत येईल आणि तुमच्या प्रॉपर्टीच्या पेपर्सवर सह्या करेल, सगळी प्रॉपर्टी तुमच्या नावावर करेल, म्हणूनच तुम्ही हे करताय. पण सरकार, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला ही चाळ आम्ही विकणार नाही. चाळीतील कुणीच माणूस पैशांसाठी स्वतःची घरं तुम्हाला देणार नाही. तुमचं हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही. परशुराम सखीला म्हणतो, अगं सखी, हे काय बोलतेस तू? सरकार चाळीतील लोकांच्या भल्याचाच विचार करताय. तूच विचार कर, तुझ्या एका सहीने चाळीतील लोकांचं किती भलं होईल, त्यांच्याकडे पैसा येईल, स्वतःचे आलिशान फ्लॅट्स येतील, त्यांच्या मुलांचं भविष्य सुधारेल. परंतु सखीला हे पटत नाही. सखी म्हणते, नाही काका, ही चाळ मी कधीच पाडू देणार नाही, कारण ही चाळ आहे ना माझ्या वडिलांच्या घामातून उभी राहिली आहे. ही चाळ त्यांचं स्वप्न आहे चाळीतल्या लोकांसाठी. त्यामुळे काही झालं तरी मी ही चाळ कोणाच्याही घशात जाऊ देणार नाही, चाळ जमीनदोस्त होऊ देणार नाही. आणि आजपर्यंत आपण अनेकदा पाहिलंय की लोक चाळ विकतात, पण फायदा बिल्डरचा होतो, चाळीतील लोकांचा कधीच होत नाही. सरकारला खूप राग येतो. सरकार सखीकडे पेपर घेऊन येते आणि म्हणते, तुला तुझ्या वडिलांच्या नावाचं खूप पडलंय ना की तुझ्या वडिलांच्या मेहनतीतून हे सगळं घडलंय, माझ्या वडिलांचं नाव कधी मी जमीनदोस्त होऊ देणार नाही. मग हा पेपर वाच, तुझ्या वडिलांच्या कंपनीचं कामत एम्पायरचं किती बदनामी होतीये. मागील अनेक महिन्यांपासून कामगारांचे पगार नाही झालेत, पगार थकीत आहे आणि त्या सगळ्याचं कारण फक्त तू आहे. तू या कागदांवर सही करायला तयार नाहीये म्हणून कामगारांचे पगारसुद्धा होत नाहीये. सखी सरकारला म्हणते, तुमची ही सगळं नाटकं बंद करा, कारण जर असं असतं की माझ्या एका सहीमुळे कामगारांचे पगार होत नाहीये, मग तुम्ही चाळीतील लोकांना हा जो काही ब्लँक चेक देताय त्यावर तुम्ही सही कशा करणार आणि तुमच्या सहीतून यांना पैसे कसे काय मिळणार? तुम्ही तर म्हणताय ना की तुमच्याकडे पैसे नाहीये आणि तुम्ही कामगारांचे पगार देऊ शकत नाहीये, मग या चाळीतील लोकांना तुम्ही एवढे करोडो रुपये कसे देणार आहात? तेथे तुमची सही बरी चालते, फक्त कामगारांना पगार देण्यासाठी तुमची सही चालत नाहीये.
तुम्ही जर मनात आणलं असतं ना तर सही केली असती आणि या ब्लँक चेकचा वापर करून कामगारांचे पगार दिले असते, परंतु तुम्हाला फक्त स्वतःचा विचार आहे, कामगारांचा विचार तुम्ही नाही करत. ही सखी सदन चाळ कशी ताब्यात घ्यायची, स्वतःचं स्वप्न मॉल कसा बांधायचा आणि मला कसं तुमच्या घरी परत आणायचं, प्रॉपर्टी स्वतःच्या नावावर करून घ्यायची, सगळे हक्क स्वतःकडे घ्यायचे, हाच तुमचा प्लॅन आहे. हे ऐकून सरकारला खूप राग येतो. सखी म्हणते, पण तुमचा हा प्लॅन मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही, ही चाळ मी तुम्हाला कधीच पाडू देणार नाही. तेवढ्यात दाभाडे मावशी तेथे येते आणि विचारते, कोण आपली चाळ पाडायला निघालंय? तेव्हा सरकार खूप चिडते. सखी म्हणते, याच तुमच्या सरकार ज्यांना वाटतं की पैशाच्या बळावर त्या काहीही करू शकता, पैशाने कोणालाही विकत घेऊ शकता, त्या सरकारांना असं वाटतंय की आपण त्यांच्या नावावर ही चाळ करावी आणि त्या ब्लँक चेक घेऊन आलाय आणि सगळ्यांना ऑफर देताय आणि म्हणताय ही चाळ माझ्या नावावर करा. सरकार खूप चिडलेली असते. सखीचं हे बोल ऐकून तिला राग आलेला असतो, पण ती स्वतःचा राग गिळून घेते आणि या सखीला आता चांगलाच धडा शिकवायचा, हिची बोलती बंद करायची. ती खूप बोलायला लागलीये आणि तिचं हे बोलणं मला सहन होत नाहीये, काही करून मी ही चाळ स्वतःच्या ताब्यात घेणार आणि त्यानंतर सखीला सुद्धा घरी बोलवणार, संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या नावावर करून घेणार असं सरकार मनातल्या मनात ठरवते. सखी तिला चांगलं टशन देते, तिच्याकडे रागारागाने पाहते, त्यामुळे सरकारला आणखीनच राग येतो. तर फ्रेंड्स, एकूणच आजचा एपिसोड खरंच खूप भारी होता, कारण सखीचा कॉन्फिडन्स दिवसेंदिवस वाढत चाललाय. जेव्हा सखी ही सखी सदन चाळीमध्ये पहिल्या दिवशी राहायला आली होती तेव्हा तिला किती त्रास झाला होता हे आपण सगळ्यांनी पाहिलंय. पण हळूहळू सखीने सगळं काही आपलंसं करून घेतलंय. चाळीतल्या ज्या काही अडचणी होत्या त्या अडचणींवर सुद्धा तिने तोडगा काढलाय आणि आता ती चाळीतील लोकांसाठी लढतीये, स्वतःच्या आईविरुद्ध लढतीये. आजपर्यंत सखी कधी स्वतःसाठी सुद्धा सरकारविरुद्ध लढली नाहीये, पण चाळीतील लोकांसाठी ती लढतीये आणि तिचा हा कॉन्फिडन्स खरंच पाहण्यासारखा आहे, एवढं मात्र नक्की. आजचा एपिसोड तर भारी होता, पण lapandav मालिकेचा पुढचा एपिसोड आणखीन भारी असणारे, एक खूप जबरदस्त ट्विस्ट येणारे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की जेव्हा सरकार ही घरी परत येईल तेव्हा तिची आणि कुल्फीची धडक होईल आणि कुल्फीच्या हातामधून एक ग्रीटिंग कार्ड खाली पडेल. सरकार हे ग्रीटिंग कार्ड उचलणार तेव्हा हे ग्रीटिंग कार्डमध्ये चक्क हॅपी बर्थडे कान्हा जीजू असं लिहिलेलं असेल. सरकार हे वाचणार आणि कुल्फीला विचारेल की यामध्ये हॅपी बर्थडे कान्हा जीजू असं लिहिलंय, कधी आहे कान्हाचा बर्थडे? कुल्फी तिला सांगणार उद्या आहे कान्हाचा बर्थडे. हे ऐकून सरकार खूप खुश होईल आणि तिच्या रूममध्ये निघून जाईल आणि रूममध्ये गेल्यावर चक्क ती एक रायफल बाहेर काढणार, खूप मोठी बंदूक बाहेर काढणार आणि म्हणेल, कान्हा उद्या तुझा वाढदिवस आहे ना, उद्या तुला असं सरप्राईज मिळणार आहे जे तू आयुष्यभर लक्षात ठेवशील आणि हा वाढदिवस आयुष्यभर तुझ्या लक्षात राहील.
मग सरकारने नेमका काय प्लॅन बनवलाय? या रायफलचा वापर करून, या बंदुकीचा वापर करून ती कोणाला मारणार आहे, कान्हाला की दाभाडे मावशीला? कारण कालच्या एपिसोडमध्ये सरकार परशुरामला म्हणाली होती की दाभाडे मरणार आणि तिच्या खुनाचा आरोप कान्हावर लागणार. मग सरकारचा प्लॅन नेमका आहे तरी काय हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेल. परंतु यापेक्षा मोठा ट्विस्ट येणार आहे आणि तो म्हणजे सखी ही तिच्या रूममध्ये असेल, कान्हाच्या रूममध्ये असेल. ती स्टूलवर उभी राहील आणि कान्हाची जी सुटकेस असेल कपाटावर ठेवलेली ती सुटकेस उघडण्याचा प्रयत्न करेल. परंतु या सुटकेसमध्ये कान्हाने सरकार आणि तिच्या संपूर्ण कुटुंबाचे फोटो ठेवलेले असतील, तिची सगळी माहिती ठेवलेली असेल, त्यांचे फोटोग्राफ्स ठेवलेले असतील आणि ती या फोटोग्राफ्सवर नजर पडणार, ती हे फोटोग्राफ्स पाहणार. त्याच वेळेस कान्हा तेथे येईल, तो सखीला खाली उतरायला सांगेल आणि चक्क तो सखीवर हात उचलणार, तिच्यावर ओरडणार, हे तुमचं काय चाललंय, तुम्ही हे काय करताय? त्यामुळे सखीला मोठा धक्काच बसेल की जो कान्हा आजपर्यंत तिला सखी मॅडम सखी मॅडम अशी हाक मारायचा, तोच कान्हा तिच्यावर ओरडतोय आणि चक्क तिच्यावर हात उचलतोय. त्यामुळे सखीला जबर धक्काच बसणार. कान्हाचा हा राग आपण समजू शकतो, कारण कान्हाचा संपूर्ण प्लॅन या सुटकेसमध्ये, त्यामुळे तो सखीवर चिडलाय. पण सखीला तर हे माहिती नाही ना. म्हणजे एकूणच आता कान्हा आणि सखीच्या आयुष्यात खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. आणि जर सरकारचा प्लॅन यशस्वी झाला, सरकारने दाभाडे मावशीचा खून केला आणि सगळा आरोप कान्हावर आला, तर कान्हाला कुणीच वाचू शकणार नाही एवढं मात्र नक्की. मग आता या मालिकेत पुढे काय घडणार हे पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. कान्हा आणि सखी दाभाडे मावशीचा जीव वाचू शकतील का? आणि जर त्यांना ते जमलं नाही तर मग सखी कान्हाला वाचू शकेल का? हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असेल. तर फ्रेंड्स, तुम्हाला सुद्धा lapandav ही मालिका आवडते ना? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. खूप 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 धन्यवाद.